मुंबई APMC अभियांत्रिकी व स्वच्छता अधिकारी हतबल आणि ठेकेदार मुजोर झाल्यानंतर बाजार घटकांना कसे वाऱ्यावर सोडले जाते त्याचे एक उत्तम उदाहरण समोर आले आहे. मुंबई APMC मसाला मार्केटमधील मुख्य गटार लाईनची कामे न करताच ठेकेदाराने बाजार आवारातील प्रत्येक विंगचे काम सुरू केले आहे. सदर काम पूर्ण होण्याच्या स्थितीमध्ये आहे, त्यामुळे येणाऱ्या पावसाळ्यात मार्केटमध्ये पावसाचे पाणी तुंबणार असल्याचे दिसून येत आहे. मुंबई APMC बाजार घटकांसाठी पावसाळा सुखकर जावा यासाठी मुंबई APMC मसाला मार्केटमध्ये प्रशासनाच्या माध्यमातून जवळपास अकरा कोटी रुपये खर्च केले जात आहेत. यामध्ये रस्ते, नवीन गटार लाईन टाकणे इत्यादी कामांचा समावेश आहे. सध्या बाजार आवारात जिथे तुमची नजर जाईल तिथे खोदकाम सुरू आहे. सदर काम होत असताना अभियांत्रिकी विभागातर्फे गटार लाईनच्या कामात मोठी चूक झाली आहे. मार्केटमध्ये होत असलेल्या कामात रस्त्यातील मुख्य गटार लाईनचा नवीन गटार लाईनच्या कामांमध्ये समावेश नाही. त्यामुळे कोट्यावधी रुपये खर्च करून सुद्धा यावर्षी पावसाळ्यात मार्केटमध्ये पाणी तुंबण्याचा धोका असल्याचे समोर आले आहे. याचे मुख्य कारण मार्केटमध्ये मुख्य गटार लाईनची सफाई न करता बारा विंगच्या धक्क्याची गटार लाईन टाकण्याचे काम केले जात आहे. त्यामुळे यावर्षी सुद्धा मार्केटमध्ये पावसाचे पाणी तुंबणार असल्याचे चित्र APMC news digital चॅनलने केलेल्या पाहणीतून समोर आले आहे. पाहुयात या रिपोर्टमध्ये. मार्केटमधील मुख्य नाल्यावर असलेल्या फुटपाथवर विविध संघटनांचे कार्यालय, कॅन्टीन, पानटपऱ्या, ज्यूस सेंटर, फरसाणवाल्याने बांधकाम करून अतिक्रमण केल्याचे दिसून येत आहे, ज्यामुळे पावसाळ्यात बंद असणाऱ्या नाल्यांमुळे परिसरात पाणी साचून राहते. दुसरी महत्त्वाची बाब अशी आहे की APMC प्रशासनातर्फे मसाला मार्केटमध्ये वर्ष दोन हजार अठरा एकोणीसमध्ये साडेसात कोटी रुपये खर्च करून रस्ते, ड्रेनेज लाईनचे काम करण्यात आले होते. सदर काम बी जे सिव्हिल वर्क या ठेकेदारकडून करण्यात आले होते. या ठेकेदाराने दोन हजार एकवीसमध्ये काम पूर्ण करून पैसे घेतले आहेत, परंतु या ठेकेदाराने मुख्य नाल्याची कामे सोडून इतर सर्व कामे केली. त्यामुळे दरवर्षी पावसाळ्यात थोडा जरी पाऊस पडला की बाजार आवारात पाणी तुंबते. सर्वात गंभीर बाब अशी आहे की सध्या होत असलेल्या कामांमध्ये मागील कंत्राटांमध्ये कामे न केलेल्या गटार लाईनचा समावेश का करण्यात आला नाही? या कामात जवळपास तीन कोटी रुपयांची तरतूद असल्याचे समजते. त्यामुळे यावर चौकशी होणे गरजेचे आहे व यामुळेच बाजार घटकांना यावर्षी पावसाळ्यात मनस्ताप सहन करावा लागणार असल्याचे देखील स्पष्ट झाले आहे. Bureau report, A P M C news.